पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. भंडाऱ्याच्या वीज वितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाल्यानं शॉर्ट सर्किट झालं. दुपारची वेळ आणि वाऱ्याचा वेग असल्यानं काही वेळातच आग संपूर्ण 2.5 एकर क्षेत्रात पसरली. शेतकऱ्यानं आणि परिसरातील नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत संपूर्ण पीक जळून खाक झालं होतं. दिगंबर गोपाले यांनी मोठ्या कष्टानं आणि कर्ज काढून ऊसाची लागवड केली होती. मात्र पीक कापणीला आलं असतानाच ही दुर्दैवी घटना घडल्यानं त्यांच्या डोळ्यादेखत लाखो रुपयांचं नुकसान झालं. वीज विभागानं या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून पंचनामा करावा आणि बाधित शेतकरी दिगंबर गोपाले यांना 15 लाख रुपयांची नुकसान भरपाई त्वरित मंजूर करावी. जर शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही तर वीज विभागाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा माजी उपसभापती शिशुपाल गोपाले यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यामध्ये येत असलेल्या सरांडी बुजुर्ग ते राजनी या रस्त्याचं बांधकाम सध्या जोरात सुरू आहे. मात्र या रस्त्यावर माहिती फलक लावला नसल्यामुळे हा रस्ता कोणत्या विभागाचा आहे, त्या रस्त्याचा कंत्राटदार कोण, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या रस्त्याच्या दोन्ही कडेला शेतकऱ्यांच्या शेतीतील माती जेसीबीनं 2 ते 3 फूट खोदून टाकल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात एका बाजूला 2 ते 3 फूट खड्डे पडलेत आणि पावसाळ्यात शेतीतील संपूर्ण पाणी वाहून जाणार आहे आणि हे शेत समतोल करण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड पडणार आहे. त्यामुळे संबंधित विभागानं करारनामा करताना शेतातील माती टाकण्याची परवानगी दिली होती का? परवानगी दिली आहे तर शेतकऱ्यांची ना हरकत परवानगी घेतली का? की शेतकऱ्याच्या शेतातील माती टाकून सरकारकडून त्या मातीचे पैसे वसूल करण्याचा हा धंदा आहे, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील पंचायत समिती खेड शिक्षण विभाग यांच्या वतीनं मुकेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कला क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी गटशिक्षणाधिकारी अमोल जंगले, विस्तार अधिकारी अनिता शिंदे, केंद्र प्रमुख सांगडे यांच्यासह अंबोली केंद्रातील सर्व शिक्षक, शिक्षिका तसंच विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मुकेवाडी चिखलगावच्या ग्रामस्थांनी स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
स्पर्धेसाठी उपस्थित सर्व आमचे शिक्षक वृंद, केंद्र प्रमुख आणि मुख्य विस्तार अधिकारी मॅडम, सर्व पालक आणि ग्रामस्थ. खरं तर स्पर्धा या खूप अशा स्पर्धेला आल्यावर छान वाटतं. आज सकाळपासून ही माझी दुसरी भेट आहे आणि एकाच दिवशी आमच्या सर्व विस्तार अधिकारी टीमने सगळीकडे स्पर्धा ठेवल्यामुळं मला धावत पळत स्पर्धेला भेट द्यावी लागली. आत्ता बघतोय मी तर अतिशय उत्साहामध्ये आणि छानपैकी लहान लहान मुलं स्पर्धेत सहभागी आहेत आणि पुढे आल्यानंतर आज जे गटस्तरीय जे विजेते होतील ते तालुका स्तरावर देखील विजेते व्हावेत आणि जिल्हा स्तरावर पण व्हावेत अशा मी शुभेच्छा देतो. आयोजन केल्याबद्दल या शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांचे देखील आभार, अभिनंदन आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. Thank you.
नांदेड जिल्ह्यातील माळेगावची जत्रा उत्तम जागा पाहुनी मल्हारी देव नांदेगड जेजुरी अशा जयघोषात येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत बेल भंडाऱ्याची उधळण करत पारंपरिक पद्धतीनं यंदा माळेगावच्या श्री खंडोबा रायाच्या यात्रेस मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यावेळी लाखो भाविकांनी पालखीचं दर्शन घेतलं. खंडोबाच्या आणि मानकऱ्यांच्या पालखीचं प्रतिवर्षाप्रमाणे शासकीय विश्रामगृहावर जिल्हा परिषदेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. दुपारी पालखी पूजनानंतर देवस्वारी काढण्यात आली. यावेळी मानकऱ्यांचा जिल्हा परिषदेच्या वतीनं जोड आहेर आणि मानाचा फेटा बांधून गौरव करण्यात आला. पशु, अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन आणि विविध स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप देसाई यांनी. नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी आज काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला स्थानिक नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिलाय. या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन घडवून आणण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार सय्यद अझरुद्दीन प्रभाग क्रमांक 7 चे उमेदवार आहेत. त्यांना जनतेचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा असल्याचं दिसून आलंय. यांच्यासोबत प्रभाग क्रमांक 7 मधील लोकांनी पाठिंबा दर्शवत मोठ्या संख्येनं पुरुष आणि महिला रॅलीत सहभागी झाले होते. या शहराला उत्तम रस्ते, पाणी पुरवठा यांसारख्या मूलभूत सोयी सुविधासाठी आणि जनतेच्या समस्या जाणून सतत काम करत राहू असं सय्यद अझरुद्दीन यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भव्य रॅली आणि रोड शो काढण्यात आला. नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या या विराट प्रचार रॅलीला स्थानिक नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन घडवून शिवसेनेच्या हाती सत्ता द्यावी असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. यावेळी रॅलीच्या मार्गावर जागोजागी फुलं उधळून लोकांनी त्यांचं स्वागत केलं. लाडक्या बहिणींनी आवर्जून गाडी थांबवून औक्षण केलं. डॉक्टर स्पृहा आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना संधी द्या असं आवाहन सभेत बोलताना त्यांनी केलंय. शहरातील क्रीडा संकुल अर्धवट अवस्थेत आहे, ते पूर्ण करायला निधी देऊ. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांना ग्राउंड उपलब्ध नाही, ते तयार करून देऊ असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. यावेळी माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना नेते आनंदराव अडसूळ, शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर स्पृहा डकरे आणि इतर 14 उमेदवार आणि स्थानिक नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबर रोजी लागणार आहे. त्या संदर्भात सर्व पक्षाच्या उमेदवारांची पोलीस ठाण्यात बैठक बोलावण्यात आली होती. सदरील बैठकीमध्ये निवडणूक आयोगाच्या नियमांचं पालन करावं, तसंच निवडणूक निकाल लागल्यानंतर इतर उमेदवाराबाबत आक्षेपार्ह घोषणा देऊ नयेत, डीजे मिरवणूक काढण्यास बंदी, सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करू नयेत, शांततेचं वातावरण राहील याची दक्षता घ्यावी असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनी केलंय.
या बैठकीत शहरातील सर्व पक्षाचे उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. पेणमध्ये विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी विज्ञान तंत्रज्ञान या मुख्य विषयावर 15वे पेण तालुका विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. पंचायत समिती शिक्षण विभाग पेण तालुका, विज्ञान आणि गणित अध्यापक मंडळ आणि NVG एन्जुव्हेंचर्स फाउंडेशन कोनायसन्स हायस्कूल यांच्या वतीनं हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. याचं उद्घाटन गटविकास अधिकारी गजानन लेडी, पेणचे नायब तहसीलदार नितीन परदेशी, निवासी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, गटशिक्षण अधिकारी शर्मिला शेंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. 2 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात प्राथमिक गटात 60, माध्यमिक गटात 40 तर शैक्षणिक साहित्य निर्मिती गटात 10 असे एकूण 110 विज्ञान प्रतिकृती सहभागी झाल्या आहेत. घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, ऊर्जा बचत, आपत्ती निवारण, धोकेदर्शन, सायरान, एकात्मिक गटशेती, कचऱ्यापासून वीज निर्मिती, जलसंधारण आणि वितरण आणि मनोरंजनातून गणित विषयाची आवड या दिलेल्या विषयांवर मॉडेल मांडण्यात आले आहेत. तालुका स्तरावरील शेवटचं विज्ञान प्रदर्शन 20 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. उद्या सायंकाळी पारितोषिक वितरण होऊन हा बालवैज्ञानिकांचा मेळाव्याची सांगता होणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. बुलढाणा शहरातील मार्गावर मॉडिफाईड सायलेन्सर बसवलेल्या दुचाकीतून कर्णकर्कश फटाक्यांसारखा आवाज काढणाऱ्या 28 बुलेटवर जिल्हा वाहतूक शाखेनं कडक कारवाई केली आहे. शहरात खूप मोठ्या आवाजाचे सायलेन्सर किंवा बुलेट यांचा नागरिकांना त्रास होतोय. पकडण्यात आलेल्या बुलेटचं मॉडिफाईड सायलेन्सर काढून जप्त करून बुलेट मालकांना हजारो रुपयांचा दंड आकारण्यात आल्याची माहिती जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत ठाकरे यांनी दिली. ही मोहीम चालूच राहणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय.
सर, आज टू व्हीलर गाड्यांवरती कारवाई करण्यात आली होती, नेमकं काय त्यामागचं उद्देश?
आपल्या बुलढाणा शहरात असं निदर्शनास आलं होतं की खूप मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावून बुलेट किंवा इतर काही वाहनं फिरत आहेत, तर याचा खूप समाजाला त्रास आहे. विशेषतः विद्यार्थी, पायी चालणारे वृद्ध नागरिक किंवा दवाखाना परिसरात पेशंट यांना खूप त्रास होतो. या अनुषंगाने आम्ही ही मोहीम हाती घेतलेली आहे. यामध्ये जे काही सायलेन्सर मूळ कंपनीने दिलेलं असतं ते बदलून आणि मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावले जातात किंवा काही लोक ट्रिपल सीट बेशिस्त वाहतूक करतात, म्हणजे वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात. त्याविरुद्ध आम्ही ही विशेष मोहीम घेतलेली आहे आणि यामध्ये कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
एकूण किती गाड्यांवरती कारवाई करण्यात आली?
आतापर्यंत जवळपास 28 गाड्यांवर कारवाई झालेली आहे आणि यापुढे देखील आमची ही मोहीम चालूच राहणार आहे.
मीरा भाईंदरमधील भाजप राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केलाय. काल एका मंत्र्यानं राजीनामा दिला, आता लवकरच दुसरा मंत्री राजीनामा देणार. ड्रग्जचा कारखाना बाहेर काढलाय, नशेचा बाजार करणाऱ्या लोकांना तुम्ही मत देणार का? अजूनही यांचे डोळे उघडले गेले नाहीत, असं उद्धव ठाकरे म्हणालेत.
गुजराती समाजाचे लोक आपल्याकडे येत याचं कारण राष्ट्रवादी नाही, याचं कारण सध्या जो काही अंधाधुंद कारभार महाराष्ट्रामध्ये आणि देशात चाललेला आहे तो फार भयानक आहे. गेले काही दिवस आपण सगळेजण पाहत आलेला आहात, बातम्यांमध्ये फार पेपरमध्ये फारसं जरी कोणी दिलेलं नसलं तरी सत्य हे काही लपून राहत नाही. कालच एका मंत्र्याचा राजीनामा झालेला आहे, आणखीन एक मंत्री जायच्या वाटेवर आहेत, पण मुख्यमंत्री त्यांना पांघरून घालतायत, हे फार विचित्र वातावरण आहे. ठीक आहे, राजकारणासाठी माणसं लागतात, पण ती माणसं कशी पाहिजेत? गुंड सुद्धा चालतील, ड्रग्सचा व्यवहार करणारे सुद्धा चालतायत, आणि ज्यांचं नाव ड्रग्सच्या त्या संपूर्ण कारखान्याशी जोडलं जातंय ते कोण आहेत? तुमच्यापर्यंत बातमी आली की नाही आली? आणि ठाण्याची व्यक्ती आहे,
रिक्षावाला रिक्षावालाचा भाऊ.
आता त्या भावाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय. आणि हे कोणतं राज्य आहे, कोणासाठी राज्य चालू आहे? म्हणजे जर त्यांच्या गेल्या आपण म्हणजे कालचं नाही त्याच्या आधीचं जे काही विधिमंडळाचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात डान्स बारचे पुरावे बाहेर काढले, अवैध मार्गाने उत्खनन चालले खाणीचं ते बाहेर काढलं, सगळं पुराव्यानिशी बाहेर पडलं. आता सुद्धा हा ड्रग्सचा जो काही कारखाना आहे तो आपल्या सुषमाताईंनी कागदोपत्री पुराव्यानिशी जनतेसमोर आणला, तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला तयार नाहीत. गृहमंत्री स्वतःच आहेत, अगदी केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन देतो आहोत, काय करतात ते बघायचं. आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो, कोणत्याही जातीपाती धर्माचे असाल, आपली मुलं, आपली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर नशिल्या पदार्थाच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना वाचवणाऱ्यांना आणि ते धंदे करणाऱ्यांना मत करणार आहोत का, मतदान करणार आहोत का, मत देणार आहोत का, आणि आपल्या मुलाबाळांचं आयुष्य हे त्यांच्या हाती देणार आहोत का, हा ज्याचा त्यांनी विचार करायचा आहे. आणि म्हणून मी आज तुमचं जे काय स्वागत करतो आहे मी या कारणासाठी की तुम्ही अत्यंत योग्य वेळेला शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आता तुमच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून अजूनही ज्यांचे डोळे उघडले गेलेले नाहीत त्यांचे डोळे उघडले जातील ही अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, खूपच लवकर, खूपच लवकर त्यांचे डब्बे आम्ही ठणठण गोपाल करणार आहे. डब्बे खाली करणार आहे. एकाच डब्यामध्ये एका मंत्री असणार आणि एका आमदार नसणार.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.